नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे तीन बदल केले आहेत आणि ते तीन बदल तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता येणार नाही. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कोणत्या दिवशी येणार, कोणत्या तारखेला येणार आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजे चौथा हप्ता येण्यासाठी तुम्हाला कोणतं काम करायचं आहे ही माहिती मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट डिटेल अपडेटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच राज्यातील नव्वद नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. परंतु मित्रांनो, आता हे शेतकरी बांधव नव्वद लाख शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या पुढच्या हप्त्याकरिता पात्र आहेत, परंतु ते त्या शेतकऱ्यांना पात्र होण्यासाठी तीन महत्त्वाची कामं करायची आहेत आणि तीन महत्त्वाची का कामं म्हणजे तुमचं लँड सीडिंग, याचबरोबर आधार आधार सीडिंग आणि ई के वाय सी, म्हणजे ह्या तीन गोष्टी जर तुमच्या येस असतील तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता येणार आहे. परंतु मित्रांनो, आता तुम्हाला ते चेक करायचं आहे. सर्वप्रथम पी एम किसान योजनेच्या पोर्टलवर जायचं आहे आणि त्या पोर्टलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला इलिजिबिलिटी स्टेटस चेक करायचं आहे. त्यानंतर तुमचं ते ठिकाणी संपूर्ण देश दिसेल, त्या ठिकाणी तुमचे ती तिन्ही जर लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि ई के वाय सी तिन्ही जर यस असतील तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता येणार आहे. परंतु ते तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर लवकरात लवकर ते तुमचं काम ते जे आहे तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन किंवा तहसीलमध्ये जाऊन दुरुस्त करावे. लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर तिथे जाऊन तुमचा हे प्रॉब्लेम दुरुस्त होऊ शकतो, परंतु अन्यथा दुसरे जर प्रॉब्लेम असेल, आधार सीडिंगचा असेल तर लवकरात लवकर सी एस सी केंद्रावर जाऊन ते तुमचा दुरुस्त करू शकता. परंतु मित्रांनो, तिन्ही जर यस असतील तर तुम्हाला आता पुढील प्रक्रिया प्रक्रिया काही करायची गरज नाही. परंतु मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता आता कोणत्या तारखेला येणार हे सर्व शेतकऱ्यांना याची आतुरता लागलेली आहे. पण मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत येणार आहे. कारण की मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढच्या हप्त्याकरिता हे मागील जे काही हप्ता वितरित झाला त्याला चार महिने पूर्ण झाले नाहीत आणि चार महिने पूर्ण झाल्याच्या नंतरच हा हप्ता वितरित होऊ शकतो. आणि सध्या सध्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे सरकारला हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करता येत नसतो. परंतु मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याचं वितरण पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्याबरोबरच हे केलं जाणार आहे.
तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात एक छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.